त्या कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करावं असं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. त्यांचा वारसा पुढे चालवणाऱ्या पंकजाताई आज आपल्या राज्याचे नेते आहेत.
फालतू का बोलता रहता वो ये करो. मैं बोला अरे बोलता है, अरे जब चालू होगा ना तो स्विच कर देना, बंद कर देना, मेरा होएगा ही नहीं इसमें से बंद, डीजीआई नहीं है बोला.
या ठिकाणी आमदार राजेंद्र पवार त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
रोड है वहाँ से बंद, वो भी ट्रांसमीटर होता था, ट्रांसमीटर के भी अपन ने सेटिंग हटा दी है बंद करने का.
खरं तर या भागातला समाज 18 पगड जातीतल्या वेगवेगळ्या जाती पाती सगळ्या पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं करण्याचं काम कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलं. आज तोच वारसा माझ्या भगिनी आदरणीय पंकजाताई या निमित्ताने संपूर्ण मराठवाड्यामध्ये करण्याचं काम करतायत. त्यांच्या जोडीला आमचे लोकनेते अशोकरावजी चव्हाण, विकासाची गाथा या भागामध्ये आम्ही भलेही कोणी काही सांगो की मी हे आणलं, मी ते आणलं, पण मला या ठिकाणी सांगायचं आहे, आमचं दोघांचं इंजिन एवढं जोरात लागलेलं आहे पंकजाताई, या नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही नॅशनल हायवे, स्टेटचे हायवे, बंद पडलेले कालवे, या भागातल्या रेल्वे, वंदे भारत ट्रेन, औषध निर्मितीचा कारखाना, उद्योग निर्मितीचा कारखाना या ठिकाणी केंद्र सरकारकडून आणण्याचं काम जर कोणी करत असेल तर भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मोदीजींच्या आशीर्वादाने आम्ही दोघेही राज्यसभा खासदार या नांदेडच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. लोक काही म्हणत असतील, राज्यसभेचा केंद्रातला निधी आणला की आम्हीच आणला म्हणायचा. खरं तर आमदाराला हा निधी मागण्याचा अधिकार फक्त आमच्या खासदारांच्या माध्यमातून आम्ही वरतून आणलेला निधी आणला की त्याच्यावरती आमचाच आहे म्हणून डल्ला मारायचा आणि आपणच नारळ फोडायचं, अशा पद्धतीच्या भूलथापाला आपण सगळेजण बळी पडू नका. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, एक नौजवान पोरगा गंगाप्रसाद येन्नावार एका चांगल्या हिंदुत्वाच्या तालमीमध्ये संपूर्ण 18 पगड जातीला सोबत घेऊन जाणारा आणि सगळ्या लोकांना आपलासा वाटणारा आणि रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या काळापासून त्यांची पालखी वाहणारा हा गंगाप्रसाद येन्नावार आज वाटत असेल लोकांना, पण मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की कंधारची नगराध्यक्ष पदाची माळ ही गंगाप्रसाद येन्नावारच्या गळ्यात पडल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. त्याच पद्धतीने ज्यांनी या विकास गाथा मागच्या लोहा नगरपालिकेच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं विकास घडवून आणला ते आमचे गजानन सुभाषराव सूर्यवंशी, एक उमदा उमेदवार तुम्हाला दिलेला आहे, एक तगडा उमेदवार तुम्हाला दिलेला आहे. ज्या दिवशी त्यांची उमेदवारी पक्की झाली त्या दिवशी त्यांचा विजय निश्चित यासाठी झाला की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं क्रेडिट कोणी घेऊ, महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं क्रेडिट कोणी घेऊ, परंतु नगरपालिकेच्या आवारामध्ये या दोन महापुरुषांचं पुतळा निर्मितीचं जे काम आहे ते जे कोणी केलं असेल तर ते आमच्या गजानन सुभाषराव सूर्यवंशी या बहादर पठ्ठ्यानं केलेलं आहे. आणि या लोहा नगरपालिकेमध्ये आता मी त्यांचा या ठिकाणची विकास गाथा बघत होतो, या ठिकाणी त्यांचं संकल्पपत्र बघत होतो. दोघांनीही आपापली विकास गाथा आणि संकल्पपत्र दिलेलं आहे. जनतेला साक्षी ठेवून वचननामा आणि जाहीरनामा देणारे अशा प्रकारचे उमेदवार भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्र फडणवीस, पंकजाताई आणि अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभे आहेत. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की लोहा नगरपालिका ही या भागातलं एक सगळ्यात मोठं बाजारपेठेचं शहर आहे, व्यापारपेठेचं मोठं शहर आहे. राजकारणामध्ये जनता ही सुज्ञ असते, जनता ही जनार्दन आहे, जनता ही परमेश्वर आहे आणि जनतेला सांगायची गरज नाही. वरती मोदीजी आहेत, खाली देवेंद्र फडणवीस आहेत आणि आपल्याला या ट्रिपल इंजिनच्या माध्यमातून जर नगरपालिकेच्या माध्यमातून जर समजा आपला उमेदवार देता आला, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसारखा एक लोकाभिमुख व्यक्तिमत्व, ज्यांचा स्वतःचा उद्योग नाही, ज्यांची स्वतःची साखर कारखानदारी नाही, ज्यांची स्वतःची कुठली शिक्षण संस्था नाही. आणि काल परवा मला असं कळालं की एका ठिकाणी मी गावामध्ये गेलो होतो, पंकजाताई म्हातारे आमची जी जुनी बुजुर्ग मंडळी बसलेली होती ती म्हणले तुमच्या देवेंद्र फडणवीसांना राजकारणच समजत नाही. ती म्हणलं कशामुळं काका? त्यांच्याशी भांडत होते आमचे नवतरुण. ते म्हणायचे की काका तुम्हाला काही समजत नाही, देवेंद्र फडणवीसांना राजकारण समजत नाही, अशा प्रकारची वल्गना तुम्ही का करता? ते म्हणाले की तुमच्या देवेंद्र फडणवीसाकडे आहे तरी काय? देवेंद्र फडणवीसाकडे काय साखर कारखाना आहे? त्यांची जुन्या काळातली ती संकल्पना. देवेंद्र फडणवीसांकडे काय कॉलेज आहे का? देवेंद्र फडणवीसांकडे काय शिक्षण संस्था आहे का? देवेंद्र फडणवीसांकडे काय बँका आहेत का? त्यांच्याकडे कारखानदारी नाही, त्यांच्याकडे बँका नाहीत, शिक्षण संस्था नाही, त्यांना कुठल्याच प्रकारची पतसंस्था नाही, ते कुठले दूध संस्थेचे चेअरमन नाहीत. मग अशा माणसाचं राजकारण कसं चालणार? मग आमच्या तरुणांना दिलेलं उत्तर मला लक्षात आहे की देवेंद्र फडणवीसांच्याकडे काही जरी नसलं तर त्यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातली गोरगरीब, वंचित, पीडित, शोषित समाजातली जनतेच्या हृदयामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे त्या देवेंद्र फडणवीसांना गेल्या 3 टर्म पासून महाराष्ट्रातली जनता ही त्यांना सत्तेवर बसवत आहे. याचं ते गमक आहे, याचं ते यशाचं गमक आहे की कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता, कुठल्याही प्रकारची स्वार्थाची भावना न ठेवता ज्या पद्धतीने 3 टर्म झालं महाराष्ट्राची जनता देवेंद्र फडणवीसांना एक हाती सत्ता देण्याचं काम करताय. आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे लाडके भाऊ असतील, आमचे शेतकरी असतील, आमचे कामगार असतील, आमच्या गावाकडचा शेतमजूर असेल, आमच्या गावाकडच्या ज्या शिकणाऱ्या ज्या लहान लहान आमच्या तरुण कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असतील आणि आमचे जे नवमतदार असतील, या सगळ्यांचा आयकॉन जर कोणी असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. खरं तर या सगळ्या मंडळींना एक प्रकारे माहीत झालेलं आहे की या महाराष्ट्राचा विकास एकमेव देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून होऊ शकतो. या मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये वाया जाणारं जे पाणी आहे ते मराठवाड्यामध्ये आणण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून होत आहे. हा मराठवाडा ग्रीड आहे, हे मराठवाडा ग्रीड एक स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून होणार आहे. आणि प्रत्येक मराठवाड्यातली 48 विधानसभा, 8 लोकसभा यांच्या माध्यमातून एक सिंचनाचा एक सगळ्यात मोठा प्रकल्प मराठवाडा ग्रीड जो देवेंद्रजींच्या स्वप्नातला आहे तो मराठवाडा ग्रीड येत्या पंचवार्षिक योजनेमध्ये आणून या मराठवाड्यातल्या बेरोजगार असलेल्या, सुशिक्षित बेरोजगार असलेल्या तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. अनेक लोकांनी आमच्या या भागातल्या बेरोजगार तरुणांचे माथे भडकिण्याचं काम केलं, मराठवाड्यातल्या तरुणांचं माथे भडकिण्याचं काम केलं. मी देवेंद्रजींना धन्यवाद देईल. कोकणातलं पाणी मराठवाड्यात आणणं, मराठवाडा ग्रीड या मराठवाड्यामध्ये आणणं, मराठवाड्यामध्ये दावोसला जाऊन लाखो कोटी दशलक्ष कोटी डॉलर्सचा त्यांनी त्या ठिकाणी करार करून या मराठवाड्यासाठी औद्योगिक क्रांती करण्याचं काम केलंय. वेगवेगळ्या पद्धतीचे मल्टीनॅशनल कंपनीचे वेगवेगळे उद्योग या मराठवाड्यामध्ये यासाठी आणायचं आहे की या मराठवाडा गेल्या 10 वर्षापासून असंतोषाची ठिणगी पाडायची, या भागातल्या तरुणांचे डोके बिघडवायचे, या भागातल्या तरुणांना वाईट वळणाला लावायचं आणि या भागातल्या तरुणांना वेगवेगळ्या पद्धतीने जातीपातीच्या माध्यमातून फूट पाडून या मराठवाड्यामध्ये असंतोष निर्माण करायचा प्रयत्न काही विघ्न संतोषी मंडळींनी केला होता. आणि माननीय देवेंद्र फडणवीसांनी हा डाव सगळा त्यांचा हाणून पाडून या मराठवाड्याच्या विकासासाठी, या मराठवाड्याच्या सिंचनासाठी, या मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी, या मराठवाड्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे उद्योग आणण्याचं काम देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून या भागामध्ये होत आहे. माझी लोहा भागातल्या या तरुणांना, तरुणींना, आबालवृद्ध, शेतकरी, शेतमजूर आणि आमच्या आया बहिणींना हात जोडून विनंती आहे. माझा गजानन सूर्यवंशी हा एक तरुण माणूस आहे, त्यांच्या डोळ्यासमोर विकासाची दृष्टी आहे आणि या माणसाच्या मनामध्ये कुठलंही काळंबरं नसतं. हा माणूस लबाड बोलत नाही, दिलेल्या वचनाला, दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस आहे.
आणि गजानननी ज्या पद्धतीनं मागच्या 5 वर्षामध्ये कारभार केलेला आहे तो मी खासदार होण्याच्या आधीपासून बघत आलेलो आहे. गजानननी ज्या पद्धतीने या भागामध्ये नगरपालिका उभी केलेली आहे त्याच्या हाताला बळ द्या. देवेंद्र फडणवीस आहेत, आमच्या आदरणीय पंकजाताई आहेत, अशोकराव चव्हाण साहेब आहेत, आम्ही आहोत. आम्ही सगळेजण या गजाननच्या पाठीशी उभे राहून या गजाननला पूर्ण ताकद देऊ आणि गजाननला कुठेही निधी कमी पडू देणार नाही. गजाननच्या नगरपालिकेमध्ये त्याच्या सगळ्या उमेदवारासहित आपण त्यांना जर नगराध्यक्ष पदाची माळ त्याच्या गळामध्ये टाकावी. आम्ही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय पंकजाताई असतील, माननीय अशोकरावजी असतील, आम्ही सगळेजण मिळून या गजाननच्या पाठीमागं आमची पूर्ण ताकद लावल्याशिवाय राहणार नाही. कंधारचा आमचा नवयुवक गंगाप्रसाद येन्नावार, खरं तर या मुलाबद्दल पंकजाताई सांगावं आणि कौड कौतुक करावं तेवढं कमी आहे. हा पोरगा विस्तारक होता, यानं स्वतःचं घरदार परिवार बाजूला ठेवून, घरावर तुळशीपत्र ठेवून यानं भारतीय जनता पार्टीचं काम गेल्या 30 वर्षापासून इमानदारीनं कुठली बेईमानी न करता इमान राखून भारतीय जनता पार्टीचं गेल्या 30 वर्षापासून खांद्यावर कमळाचा झेंडा घेऊन हे पोरगा विस्तारक पदापासून ते अनेक पदं भारतीय जनता पार्टीतली वार्ड अध्यक्ष असेल, हा छोटासा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे. या भारतीय जनता पार्टीचा आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करावं. ते एका चांगल्या उमेदवाराला, गजानन सारख्या आणि गंगाप्रसाद येन्नावार सारख्या उमेदवाराला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, लोक काही तुम्हाला सांगो, लोक काहीही सांगो, गंगाप्रसाद गरीब आहे, गंगाप्रसाद कमजोर आहे, गंगाप्रसाद मऊ आहे. गंगाप्रसाद कमजोर नाही, गंगाप्रसाद मऊ नाही आणि धोंड्यासारखा टणक आमच्यामुळं आदरणीय पंकजाताई आहेत पाठीशी, आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब आहेत, आदरणीय देवाभाऊ त्यांच्या पाठीशी आहेत, वरचे पंतप्रधान, खाली मुख्यमंत्री, खाली आम्ही 3-4 जण, आमचे 7-8 आमदार, आम्ही सगळे गंगाप्रसादच्या पाठीमागं आहोत. गंगाप्रसाद तू काही काळजी करू नको, भारतीय जनता पार्टीची ताकद ही पूर्णपणे तुझ्या पाठीशी उभे राहिल्याशिवाय राहणार नाही आणि तुला पूर्णपणे ताकद देऊन या कंधार नगरीचा इतिहास, जो जुन्या काळातला जो इतिहास आहे तो पूर्णपणे बदलण्याची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. तुझ्यासारख्या तरुणाला नगराध्यक्ष केल्यानंतर एका भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्ष करण्याची किमया ही फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. जसं माझ्यासारख्या एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला गोपीनाथ मुंडेची पालखी वाहणाऱ्या डॉक्टर अजित गोपछडे सारख्या अतिशय सामान्य कार्यकर्त्याला जेव्हा ही भारतीय जनता पार्टी राज्यसभेचं खासदार करू शकते, तर माझ्या गंगा प्रसादला आणि गजानन सूर्यवंशीला देखील ही भारतीय जनता पार्टी नगराध्यक्ष केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्या खालचे जे नगरपालिकेतले जे सगळे सदस्य आहेत ते पूर्ण ताकदीने निवडून येण्याचं या ठिकाणी आम्ही ताकद लावून त्यांना निवडून आणू. कुठल्याही प्रकारे भारतीय जनता पार्टी कमी पडणार नाही. आणि माझ्या जनतेमध्ये एकच तुम्हाला माझी विनंती आहे, शेवटच्या दिवशी 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जाळे टाकण्याचं काम होईल. लोहा नगरी अत्यंत या सगळ्या राजकारणाला पाहत आहे. माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, लोहा आणि कंधारमध्ये दोन सच्चे युवक उभे टाकलेले आहेत. कुठल्याही जाळाला, कुठल्याही मोहमायाला, कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. ताकद देऊन आमच्या पाठीशी उभे राहा. तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, शेवटच्या 3 दिवसातल्या भूलथापाला, आमच्यातल्या फाटाफुटीला आणि कुठल्याही पद्धतीच्या आमच्यामध्ये जाती पातीच्या धर्माच्या लढाईला थारा देऊ नका. भारतीय जनता पार्टी ही भारत मातेची सेवा करणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही कैलासवासी गोपीनाथ मुंडेंसाठी त्यांनी समर्पित केलेली पार्टी आहे. आपण सगळ्यांनी मिळून या दोन तरुणांना आणि त्यांच्या खाली दोन जे आमचे उमेदवारांच्या सोबत जे नगरसेवक जे